स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये. त्या चॅनलचं नाव आहे vaishus comedy. Okay, चला पटापट या, पटापट या.
जुहू वाला है ना, वो मेरे को क्या बोला कि हमारे यहाँ 49 भी लगता है.
मी कोणाला तरी शोधते बरं का मंडळी. चप्पल घ्यायची मला, चप्पल.
है चाबी लेके तुम बोले कि मतलब वो इज्तिमाई नहीं दूसरा.
हाय कविता ताई, या फिरायला, फिरायला या, फिरायला कविता ताई. थांबा एक मिनिट. अरे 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 कॉलनी आली आली, थांबा, थांबले थांबले, या या लवकर या, लवकर या. बघा किती फ्रूट आहेत. फ्रूट घ्यायच्यात तुम्हाला? फ्रूट पाहिजेत का कविता ताई? फ्रूट घ्या, फ्रूट, मस्त मस्त फ्रूट. हे बघा ताडगोळे आहेत, ताडगोळे मस्त आहेत ना. ही महाराष्ट्र बँक कुठे आहे रे?
गाड़ी में बैठ के खाना है क्या?
यार.
नहीं नहीं, खा लेते मैं. नरेश को वैसे भी अभी.
घ्या घ्या पटकन द्या. ओके ओके, देते देते. मी बँक शोधते हो इकडे.
ते बघा, मी बँक शोधते आणि ते बोलतो चाकी घे, चाकू घे, सुरी घे, सुरी घे, असं. तर कुठे आहे ती बँक? Sorry sorry sorry. सगळेजण असेच बोलतात, आम्हाला नाही माहिती, आम्हाला नाही माहिती. चला मुंबई फिरायला. कोणत्या ठिकाणी आहे तुम्ही आता? मी आता पार्ल्याला आहे, पार्ला पार्ला पार्ल्याला आले कविता ताई. हे बघा केवढे मस्त मस्त आहेत. मला स्कार्फ घ्यायचे, एक दोन स्कार्फ घ्यायचेत, टॉप घ्यायचे, ड्रेस घ्यायचे. बघते आता कुठे चांगलं मिळेल मला ते. हो, मिळाला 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 मिळालं, कोणतरी मिळालं मला. बँक तर भेटली. मग स्कार्फ कुठे दिसत नाही. तुम्हाला काय घ्यायचंय का? गाडीवाला गाडी धीरे हकल. तुम्ही तुमचं काम करता, त्यात काम करतो, करू द्या. <laughs> हो का? करू द्या, करू द्या, काम करू द्या. आता बघा ना कविता ताई, आता ना आश्चर्याचा चकित धक्का देते कोणाला तरी मी, कोणाला तरी आश्चर्याचा धक्का देणार आहे. कविता ताई आहात का तुम्ही? कोणाला तरी आता मी भेटणार आहे. मला दुकान भेटलंय ते. पाठव मला पण एक पंजाबी ड्रेस. हो हो, पाठवते नक्कीच नक्कीच. तुम्ही आला का नाही माझ्याकडे की तुम्हाला मी फिराय घेऊन येईल आणि मी तुम्हाला ना एक आश्चर्याचा धक्का देणार आहे. मी ज्यांना ओळखते ना त्यांना शोधत शोधत मी इथपर्यंत आले या आणि आता ते भेटणार आहेत मला, म्हणून थांबा थोडा वेळ. बघा चप्पलबद्दल विचार भेटलंय मला, चप्पलचं दुकान भेटलं त्यांचं. त्यांचं चप्पलचं दुकान आहे, सोयम नाव आहे त्यांचं. बघू ओळखतात का?
कधीतरी करतो का?
भारत बँक आहे, भारत बँक. आणि मी म्हणते महाराष्ट्र बँक. सॉरी ताई. आता मला मिळालंय बघा दुकान. हं. आता बघा ताई तुम्ही, कविता ताई.
फोकस त्याच्यावरतीच ठेवते मी, त्या दुकानावरतीच. तो दिसत नाहीये मला. जेवत वगैरे असेल तर. हाय हाय, जेवतोय जेवतोय, लाईव्ह चालले पाठीमाग त्याची. आता मी जेवायलाच जाऊन बसते बघा. हे कितीला दिले?
या जेवायला.
<laughs> आली का नाही शोधत? मी तेच म्हणलं लिंक पाठव. हो, लाईव्ह चालू केली. मी म्हणलं मला दुकानच भेटेना, म्हणून तुम्ही येचाल तरी नंबर पण नाही. कधीपासून मी शोधते दुकान. हा, आज बँकेत आलेली कविता ताई. <laughs> मी म्हणलं आता बघावं कुठे भेटतात ते. कविता ताई आहात की गेलात? कविता ताई आहेत. जेवताना लाईव्ह चालते रे ह्यांची. मी कधीपासून बघते लाईव्ह पण चालू नाही. कमान कमान एवढा वेळ. हा, कस्टमर होते का? आणि तिथून मी बोला बँकेतलं काम केलं, म्हणलं आता हे भेटणार की नाही, भेटणार की नाही, कसे जाऊ कसे जाऊ म्हणून आली तरी सुद्धा. कविता ताई गेले वाटतं. हा नाही, घरातून जेवून निघाले तसे. मुलगी आलेली बँकेत केवायसी करायची होती. ओके बाय सर्वांना. परत मी लाईव्ह चालू करेन. मी लाईव्ह ह्याच्यासाठी.